Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
ती जी युवा सेनेची बैठक, जिल्हाभरची बैठक बोलवली, आज युवा सेनेचे जवळजवळ 6000 युवा सैनिक कार्यरत आहेत. आज मातोश्रीहून आदेश आला महायुतीचा. काल अर्ज भरायच्या ज्या दिवशी फॉर्म भरायची तारीख होती त्यावेळेस कुणालाही युवा सेनेला निरोप नसताना पण मातोश्रीचा आदेश म्हणून आम्ही त्या ठिकाणी उपस्थित होतो. परंतु मान सन्मान तर बाजूला राहू द्या, तिथं आमचे दैवत असणारे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो कुठेही दिसला नाही. म्हणजे एक औपचारिक म्हणून तुम्ही महायुती आहे आणि पक्षाचा आमचा झेंड्याचा रंग भगवा आहे, तो भगवा झेंडा आम्हाला कुठंच आढळला नाही. तो फक्त कार्यक्रम फक्त भाजप आणि भाजपचाच वाटला. इथून पुढं जर येणाऱ्या कुठलीही त्यांची सभा असेल, रॅली असेल, त्यामध्ये जर हिंदू हृदय सम्राट आमच्या दैवताचा जर बाळासाहेबांचा फोटो नसेल, ती शिवसेना युवासेना स्टाईलनं ती सभा उधळण्यासाठी युवा सैनिक आता सज्ज आहे.
सगळ्यांना पहिल्यांदा सप्रेम जय महाराष्ट्र. लातूर जिल्हा युवा सेनेतर्फे आज एक बैठक आयोजित करण्यात आली होती. कालच्या ज्या महायुतीच्या फॉर्म भरण्याच्या कार्यक्रमामध्ये युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांना किंवा शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना कुठलाही सन्मान दिला गेलेला नव्हता. कालच्या फॉर्म भरायच्या ह्याच्यामध्ये बाळासाहेबांचा, उद्धव साहेबांचा, आदित्य साहेबांचा फोटो व भगवा ध्वज शिवसेनेचा कुठेही दिसून आलेला नाहीये. अशी जर वागणूक महायुतीच्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराकडून जर मिळत असेल युवा सेनेला तर आम्हाला त्याच्याबद्दल काही अडचण नाही, पण बाळासाहेबाचा फोटो, आदित्य साहेबाचा आणि उद्धव साहेबाचा फोटो हा असलाच पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये आम्ही लातूर जिल्हा युवा सेनेच्या पूर्ण ताकदीनिशी असे जर कुठं कार्यक्रम जर घडून येत असतील, असे जर कुठं काही प्रसंग घडून येत असतील तर त्याला 100% विरोध करू. उद्धव साहेबाच्या आदेशानुसार महायुती झालेली आहे, त्याच्या सर्वांनी पालन करायचे ठरवलेले आहे. पण जर असं जाणून बुजून जर भारतीय जनता पार्टी जर आमची अवहेलना करत असेल, आमचा जर अपमान करत असेल तर हा कुठेही खपवून घेतला जाणार नाही, ही आमची स्पष्ट भूमिका राहील.
विरोध म्हणजे काय करणार आहे?
येणाऱ्या काळामध्ये जर सभा जर अशा कुठं होत असतील जिथे बाळासाहेबांचा, उद्धव साहेबांचा, आदित्य साहेबांचा फोटो नसेल, सन्मान जर केला जात नसेल तर त्या सभा आम्ही लातूर जिल्ह्यामध्ये कुठेही होऊ देणार नाही, याची दक्षता त्यांनी घ्यावी.